नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली आहे सत्तर क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी आवक आलेली अडतीस क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जात आहे एच फॉर मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती मानवत या ठिकाणी आवक आलेली एकोणीसशे क्विंटल, जास्तीचा दर आहे आठ हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली बाराशे क्विंटल, कमीत कमी दर आहे सहा हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जात आहे मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल.